सगरोळी फाटा ते अहमदपूर या 22 किलोमीटरच्या रस्त्याचे अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न होते, ते नुकतेच सुटले आहे. संस्थेच्या पाठपुराव्याला व ग्रामस्थांच्या प्रयत्नांना यश आले आहे. या रस्त्यासाठी 25 कोटीचा निधी मंजूर झाला आहे.
सगरोळी फाटा ते आदमपूर या 22 किलोमीटरच्या रस्त्याचे अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न होते. नुकतेच काही दिवसापूर्वी सगरोळीच्या संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेचे चेअरमॅन प्रमोद देशमुख यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन रस्त्याविषयी समस्या सांगितली. त्यावेळी त्यांनी समस्या जाणून घेऊन सार्वजनिक बांधकाम नांदेड यांना पत्र काढून या रस्त्याचे पुनर्बांधणीचे अंदाजपत्रक तयार करण्याचे आदेश दिले होते. कार्यालयाने तयार केलेल्या अंदाजपत्रकानुसार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्याच्या पुनर्बांधणीसाठी 25 कोटी निधी मंजूर केला असल्याची माहिती नुकतीच प्राप्त झाली असून या रस्त्याला गेल्या अनेक दिवसापासूनचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. सगरोळी येथे मुख्य बाजारपेठ असल्यामुळे परिसरातील व्यापारी व नागरिकांची खरेदी विक्रीसाठी या रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते. परंतु सगरोळी फाटा ते आदमपूर या 22 किलोमीटरचा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून पाहावा तसाच. यामुळे वाहनधारक व प्रवाशांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागत आहे. प्रमोद देशमुख व सरपंच प्रभू मुत्तेपोड यांच्या नेतृत्वाखाली सगरोळी परिसरातील शेकडो ग्रामस्थ उपोषणासाठी बसले होते. या सर्व याविषयीचा प्रस्ताव व वृत्तपत्रातील प्रकाशित बातम्या या प्रलंबित रस्त्याचे प्रश्न मार्गी लावावा म्हणून गतवर्षी सगरोळी गावचे उपसरपंच सुनील देशमुख यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथे जाऊन भेट घेतली. या रस्त्याच्या पुनर्बांधणीचे निवेदन दिले होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.